घेऊन आलो आहे दोन लाख साठ हजार रुपयाच्या जयदीप भाऊ.
चला, ही पण गाडी तीन लाखात देतोय.
प्राइस याची आहे सव्वा दोन लाख. न्यू शेप वाली Ertiga petrol plus C N G आणि डिझेलमध्ये सर्वात top model, button start, four lakh ninety nine thousand.
चला, तीन लाख पस्तीस हजारात.
Dzire तीन लाख वीस हजार, चार पंच्याहत्तरला company fitting C N G,
चला, तीन लाख दहा हजारात देतोय वरना दोन.
two lakh ninety nine thousand.
चला, ही सव्वा तीन लाखात देतोय होंडा अमेज. फक्त साडेपाच लाखात इनोवा घेऊन जा.
फक्त फक्त सव्वा दोन लाख. हजार एकोणीस डिसेंबरची गाडी आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे Marathi Auto Tech चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण भरपूर दिवसानंतर वाशी नवी मुंबई या ठिकाणी व्हिडिओ शूट करतोय आणि मला माहिती आहे आता गणपती येणार आहेत, भरपूर लोकांना गाड्या घ्यायच्या आहेत, तर काळजी करू नका मित्रांनो. आज आपण एकापेक्षा एक चांगल्या गाड्या दाखवणार आहे आणि तेही तुमच्या बजेटमध्ये, कारण आज आपण व्हिडिओ शूट करतोय ट्रेंड्स कारमध्ये. त्याचे मालक आहेत, बघू शकता राजेश सर. नमस्ते सर.
नमस्कार जयदीप भाऊ, नमस्कार.
भरपूर दिवसानंतर.
बऱ्याच दिवसानंतर साहेब तुमची भेट झाली आमच्याशी. आपल्या व्ह्युअर्स बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होते आपल्या नवीन व्हिडिओच्या.
हम्म, हम्म.
तर आज सणाच्या हिशोबाने आपण आज आलो आहोत सर.
बरोबर.
सर्वांना जन्माष्टमीची पण खूप खूप शुभेच्छा आहे. आज आपण या चांगल्या दिवसात आपण आज शूट करतोय.
धन्यवाद सर. बरोबर.
पुढे गणपतीचं आगमन होणार आहे. बऱ्याच व्ह्युअर्सची इच्छा असते साहेब आपला नवीन गणपती, आपले नवीन दैवत आपण आपल्या नवीन यूज कारमध्ये घेऊन यावं.
बरोबर.
तर आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हा तुमच्यासाठी आलो आहोत. बऱ्याच गाड्या आपल्याकडे जयदीप भाऊ दोन लाखापासून रेंज स्टार्टिंग आहे. तर आपला व्ह्युअर्सचा टाइम न वेस्ट करता आपण गाडीची सुरुवात करूया जयदीप भाऊ.
ओके, करूया सर, सुरू करूया. मारुती सियाज पासून करूया सर.
सर्वात सर्वात पहिली गाडी सर आपण मारुती सियाज दाखवून देऊ.
हा सर.
दोन हजार पंधराची आहे, V X I plus option model गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
अच्छा, ओके.
ही गाडीची पण जी प्राइस रेंज आपली आज आप व्ह्युअरसाठी आपण ठेवली आहे जयदीप भाऊ, बघा टॅगिन प्राइस जी आहे ते चार पंच्याहत्तर आहे.
हां,
व्ह्युअरसाठी आपण ही गाडीला चार लाख चाळीस हजार रुपयाला देऊन टाकू.
चला, फक्त चार लाख चाळीस हजार घेऊन जाऊ. मारुती सियाज दोन हजार पंधराची गाडी होती, व्ही एक्स I petrol मॅन्युअलमध्ये. आता वेंटो आहे सर.
कमी बजेटमध्ये सर सर्वांची आपण जर्मन लाडकी म्हणू शकतो याला.
बरोबर सर.
वॉल्सवेगनची वेंटो आहे, म्हणजे यंगस्टरची खूप डिमांड असते या गाडी संदर्भात.
येस सर.
ही गाडी आपल्याकडे आज आपल्या व्ह्युअरसाठी आपण आज घेऊन आलो आहे दोन लाख साठ हजार रुपयाच्या रेंजमध्ये, दोन हजार बाराची असणार आहे, बाराची पेट्रोल मॅन्युअल.
बाराची पेट्रोल मॅन्युअलमध्ये दोन लाख साठ हजारात आपण ही गाडी देतोय. दोन हजार बाराची गाडी होती, होंडा सिटी सर.
असंच म्हणजे या बजेटच्या हिशोबाने जर कोणाला जर्मन नाही पाहिजे असेल, जॅपनीज पाहिजे असेल तर आपल्याकडे आज जॅपनीज गाडी आली आहे दोन हजार तेराची, ती पण राहणार आहे नवीन शेपची.
तेराची. बरोबर सर.
ही पण राहणार आहे with alloy wheels, airbag, A B S सगळे फीचर्स गाडीमध्ये राहणार आहे.
अच्छा.
या ही गाडी आपण आपल्या व्ह्युअरना देऊन टाकू तीन लाख रुपयाच्या रेंजमध्ये जयदीप भाऊ.
हम्म. चला, ही पण गाडी तीन लाखात देतोय. दोन हजार तेराची गाडी होती, होंडा सिटी. मारुती रिट्स उभी आहे सर.
गाड्या थोडी जास्त झाली आहे म्हणून गाड्या थोडी अशी स्क्वीज स्क्वीज आउट करून लावलेली, बऱ्याच गाड्या बाहेर पण उभा आहे. तर आपला या नंबरला कॉन्टॅक्ट करून आपल्याशी कॅटलॉग मागून घेऊ शकतात आणखीन गाडीसाठी.
बरोबर.
म्हणजे या व्हिडिओमध्ये समजा काय गाडी मिस झाली असेल तर आपण त्या पुढच्या व्हिडिओला किंवा कॅटलॉगला तुम्हाला त्या गाड्या बघता येईल.
हा सर, एक्झॅक्टली.
बाराची आहे Ritz, On book ownership थोडी जास्त आहे, पण आपल्या व्ह्युअरसाठी प्राइस याची आहे सव्वा दोन लाख रुपये.
okay. चला, फक्त सव्वा दोन लाखात दोन हजार बाराची रिट्स देतोय.
पेट्रोल व्ही एक्स आयमध्ये गाडी होती ती. आता येऊया एसक्रॉसकडे सर.
एस क्रॉस साहेब आपल्याकडे आहे आज जयदीप भाऊ दोन हजार पंधराची.
अच्छा, पंधराची गाडी.
हां, ही पण मॉडेल आहे अल्फा आणि राहणार डिझेलमध्ये, सर्वात टॉप मॉडेल, बटन स्टार्टवाली गाडी आहे.
ओके, टॉप मॉडेल आहे. हा सर.
ही गाडीची पण जी प्राइस आपल्याकडे आज व्ह्युअरसाठी आपण ठेवून घेऊन आलो आहे पाच लाख पन्नास हजार रुपयाला.
चला, साडेपाच लाखात देतोय. एसक्रॉस डिझेल इंजिनमध्ये गाडी असणार आहे. मायलेज तुम्हाला त्या गाडीमध्ये
फक्त तुम्हाला डाऊन पेमेंट पंचवीस ते पन्नास हजार रुपये घेऊन यायचे आणि गाडी ग्रॅब करून घेऊ शकतात.
हम्म.
पॅन महाराष्ट्र आपल्याकडे लोनची सुविधा उपलब्ध आहे. जयदीप भाऊ, पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बनत राहा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नाही केला असेल तर नक्कीच करून ठेवा, तर म्हणजे पुढची डिटेल आपल्याला मा- करता येईल.
ओके, नक्की सर. आता अर्टिगा आहे, एकोणीसची गाडी,
एकोणीस एकोणीसची गाडी आहे ही न्यू शेपवाली Ertiga petrol plus C N G.
खूपच छान, खूप डिमांडेड कार आहे सर.
हां हां आणि ही गाडी चालली आहे जयदीप फक्त फॉर्टी टू थाउजंड, बयालीस हजार किलोमीटर चालली, एकदम कमी चाललेली गाडी आहे.
अच्छा, खूप कमी चालली आहे म्हणजे. अच्छा, हम्म,
आणि ही गाडीची आपण आज क्लोजिंग प्राइस ठेवली आपल्या व्ह्युअरसाठी. कसं बऱ्याच लोकांना कोकणला जावं असतं, म्हणजे गणपतीच्या हिशोबाने, तर असं आपल्याकडे सेव्हन सीटरमध्ये अर्टिगा आहे.
बरोबर.
अशी म्हणजे या रेंजची चार पाच गाड्या आपण घेऊन आलो आहे.
हा सर.
नाईन लॅक ट्वेंटी थाउजंड, नऊ लाख वीस हजार रुपयाला आपण ही गाडी देऊन टाकू.
चला, नऊ लाख वीस हजार, दोन हजार वीसची अर्टिगा देतोय. कंपनी सीएनजी मध्ये गाडी असणार आहे ती. आता येऊया अजून एक मारुती सियास.
पांढरा कलरमध्ये सर लक्झरी प्रॉडक्ट दोन हजार पंधरा, ती पण आहे झेड एक्स आय प्लस, ही सर्वात टॉप मॉडेल, बटन स्टार्टवाली गाडी आहे.
हा सर, सगळ्यात टॉप मॉडेल.
ही गाडीची पण आपली आज क्लोजिंग प्राइस आपण आपल्या व्ह्युअरसाठी घेऊन आलो आहे four lakh ninety nine thousand रुपीजला, चार लाख नाईन्टी नाईन थाउजंड.
चला, चार लाख नव्याण्णव हजार देते. टॉप मॉडेलमध्ये मारुती सियाज होती. त्यामध्ये तुम्हाला एबीएस, एअरबॅग सर्व काही तुम्हाला मिळेल. अलॉय व्हील सुद्धा गाडीमध्ये आहेत. आता सेलेरिओ.
सर आता सेलेरो पण आपण घेऊन आलो आहे, दोन हजार पंधराचा मॉडेल आहे, पण मॉडेल आहे top line Z X I plus, airbag वगैरे पण तुम्हाला पंधराची गाडीमध्ये भेटणार आहे.
अच्छा, okay, Yes sir.
या गाडीची पण आपली जी प्राइस आहे आपण व्ह्युअरसाठी घेऊन आलो आहे तीन लाख पस्तीस हजार रुपये.
चला, तीन लाख पस्तीस हजार, दोन हजार पंधराची सेलेरो देतोय. झेड एक्स आय टॉप मॉडेलमध्ये गाडी होती ती. आता स्विफ्ट डिझायर सर, सगळ्यात डिमांडेड कार आहे ही पण.
सगळ्यात डिमांडेड, सर्वांची लाडकी, ती पण आहे पांढरा कलरमध्ये.
हा सर, बरोबर.
असं आपल्याकडे आज मारुतीमध्ये स्विफ्ट आणि स्विफ्ट डिझायरमध्ये चार ते पाच गाड्या आहे.
ओके,
पहिली गाडी डिझायर तीन लाख वीस हजार रुपये, दोन हजार बारा, पांढरा कलर, सिंगल ओनर, साठ हजार किलोमीटर चाललेली.
चला, दोन हजार बाराची गाडी तीन लाख वीस हजार देतोय, पण पेट्रोलमध्ये गाडी होती ती, मॅन्युअलमध्ये. आता वॅगनर आहे सर.
वॅगनार सर आपल्याकडे आज नवीन शेपमध्ये दोन ते तीन गाड्या आली आहे. दोन हजार एकोणीसची पहिली गाडी आहे, चार पंच्याहत्तरला, company fitting C N G.
ओके, खूपच छान. हा सर. हम्म,
अशीच एक गाडी पाठी उभी आहे दोन हजार वीसची, ती पण आपण व्हिडिओमध्ये दाखवून देऊ गाडी.
ओके, पुढे दाखवूया आपण. चला ही
हां, ती गाडीची पण पाच लाख रुपयाची रेंजची प्राइसिंग आहे,
चला ही एकोणीसची गाडी चार लाख पंच्याहत्तर हजारात.
चार पंच्याहत्तरला.
ही कंपनी सीएनजी मध्ये गाडी होती. आता वरना आहे सर सिडानमध्ये.
वरना पण आपल्याकडे जी आज आली आहे दोन हजार बारा तेराची गाडी आहे आणि ही एस एक्स ऑप्शन आहे, सर्वात टॉप मॉडेल गाडी, अलॉय व्हील वगैरे सगळे फीचर्स आहे, लेदर इंटिरियर केलेला आहे गाडीला.
अच्छा, टॉप मॉडेल आहे. बरोबर.
ऑन काउंटर प्राइस एक्सपेक्टेड आहे तीन पासष्ट.
हम्म हम्म
आपण आज एकदम म्हणजे जयदीप भाऊने आपल्याला म्हटलं की आपल्या व्ह्युअरला एकदम चांगले बेस्ट टू बेस्ट प्राइसला आपल्याला गाडी क्लोज करायची, three lakh three lakh ten thousand रुपीजला आपण ही गाडी क्लोज करून देऊ.
yes sir. चला, तीन लाख दहा हजारात देतोय वरना. दोन हजार बारा तेराची गाडी होती ती.
टॉप मॉडेलमध्ये गाडी होती ल- महत्त्वाचं म्हणजे. आता स्विफ्ट आहे.
सर्वांचा जिगरचा तुकडा आपण म्हणू शकतो स्विफ्ट, ती पण छोटा तुकडामध्ये, पेट्रोल, व्हाईट कलर आणि डॉक्टर ओन.
बरोबर. हा सर. अच्छा.
ही गाडीची पण ऑन काउंटर प्राइस सव्वा चार लाख रुपये. आपला व्ह्युअर्सला ही गाडी आपण चार लाख रुपयाला देऊन टाकू.
चला, चार लाखात देतोय मारुती स्विफ्ट.
ती पण पंधराची नवीन शेपची गाडी आहे जयदीप भाऊ.
दोन हजार पंधराची हा
याच्यामध्ये हा जाली वगैरे जे आहे, बंपर वगैरे नवीन शेपचा आहे.
टाईप टू वाली गाडी होती ती.
हा,
आता ही असं सर्वसामान्य लोकांची गाडी अल्टो.
बजेट फ्रेंडली गाडी ऑल्टो, ते पण हायर मॉडेलमध्ये, दोन हजार अठराची गाडी आणि ते पण राहणार आहे व्ही एक्स आहे टॉप मॉडेल.
हा सर. नवीन शेपमध्ये, बरोबर.
याची पण जी प्राइस आहे आपण आज घेऊन आलो आहे two lakh ninety nine thousand rupees.
अच्छा. चला, फक्त दोन लाख नव्याण्णव हजार देतोय अल्टो. दोन हजार अठराची गाडी आहे, व्ही एक्स I top मॉडेलमध्ये. होंडा अमेज आहे सर.
होंडा अमेज आपल्याकडे आज आली आहे, एक नाही दोन दोन अमेज आहे आपल्याकडे आज अवेलेबल. ही सर्वात पहिली गाडी जी आपल्याकडे आज अवेलेबल आहे दोन हजार तेरा चौदाची गाडी आहे, पेट्रोलमध्ये राहणार आहे, S V M T I V tech.
अच्छा.
हिची पण जी प्राइस आहे आपल्या व्ह्युअरसाठी आज आपण घेऊन आलो आहे तीन लाख पंचवीस हजारची आपण क्लोजिंग ठेवली आहे.
चला, ही सव्वा तीन लाखात देते होंडा अमेज. ही दोन हजार चौदाची गाडी होती. आता सेव्हन सीटर गाडीकडे वळूया. इनोवा सर.
सेवन सीटरमध्ये आज आपल्याकडे आली आहे जयदीप भाऊ दोन हजार अकराची, हां ओरिजिनल सेवन सीटर, हां ओरिजिनल मेंटेन आणि फक्त सेवन्टी फोर थाउजंड चाललेली, चौहत्तर हजार जेन्युन किलोमीटर चाललेली गाडी विथ रेकॉर्ड.
अकराची इनोवा आहे. ओके, अकराची वा- वाटत नाही अकराची गाडी सर. ओके, खूपच छान सर, व्हेरी गुड.
हिची पण जी आपली क्लोजिंग प्राइस आज आपण घेऊन आलो आहे आपल्या व्ह्युअरसाठी पाच लाख पन्नास हजार रुपये.
चला, फक्त साडेपाच लाखात इनोवा घेऊन जावा. दोन हजार अकराची गाडी होती ती मित्रांनो आणि गाडीमध्ये एक स्क्रॅच पण दिसत नाही मला. आता अर्टिगा आहे सर अजून एक.
अर्टिगा आपल्याकडे आज आली आहे दोन हजार तेराची, ही पण गाडी आहे V X I limited edition.
अच्छा. Okay.
हिची पण जी आपली आज क्लोजिंग प्राइस आपण ठेवली आहे चार लाख पन्नास हजार रुपये.
ही साडेचार लाखात दोन हजार तेराची अर्टिगा देतोय. पेट्रोल, प्युअर पेट्रोल होती ती. ओके,
आता कमी बजेटमध्ये बजेट फ्रेंडली गाडी आपण म्हणायला गेलो तर झेन एस्टिलो, ती पण राहणार आहे सी एन जीमध्ये आणि याची पण प्राइस रेंज जी आहे ते फक्त फक्त सव्वा दोन लाख रुपये.
बरोबर सर. अच्छा. चला, फक्त सव्वा दोन लाखात झेन एस्टिलो सी एन जी आणि दोन हजार बाराची गाडी असणार आहे.
बारा पंचवीस हजार रुपये घेऊन या, गाडी घेऊन जावा.
बरोबर.
पॅन महाराष्ट्र लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे.
लोन वगैरे.
फक्त आपला सिबिल स्कोर सात सातशे प्लस पाहिजे.
हम्म
जे जनरल डॉक्युमेंट लोनसाठी लागतात, पॅन कार्ड, आधार कार्ड, सहा महिन्याची बँक स्टेटमेंट आणि income proof, income tax return असू द्या की सॅलरी स्लिप असू द्या, ती थ्री वर्किंग डेजमध्ये आपण तुम्हाला लोन करून देणार.
हम्म ओके.
ट्वेंटी फोर आवर्सच्या टॅट टाईम पण आहे आपल्याकडे. तुमचे सिबिल चांगले असेल तर ट्वेंटी फोरच्या आतमध्ये आपण तुम्हाला लोन करून गाडी डिलिव्हरी करून देऊ.
खूपच लोन पण तुम्हाला इथे मिळून जाईल. आता वॅगनर आहे सर.
वॅगनार दोन हजार पंधरा, ती पण आहे company fitting C N G, फर्स्ट ओनरची गाडी आहे, एकदम वेल मेंटेन, तीन लाख पस्तीस हजार रुपयाला.
हां. अच्छा. येस सर. चला, तीन लाख पस्तीस हजार देतो दोन हजार पंधराची वॅगनार कंपनी सी एन जीमध्ये. अजून एक होंडा अमेज.
अजून एक होंडा अमेज, जसं जसं आपण आधी बघितली एस क्रॉस, ती डिझेलमध्ये होती, आता ही दुसरी गाडी आहे डिझेलमध्ये. याची पण सिटी ॲव्हरेज आपल्याला तेरा तेवीस ते चोवीस मिळते.
अच्छा. आरामशीर सर.
हिची पण ही आपली प्राइस रेंज आपण आज ठेवली आहे four lakh forty five thousand counter price आपल्या व्ह्युअरसाठी चार पंधरामध्ये आपण ही पण गाडी देऊन टाकू.
चार लाख पंधरा हजार दोन हजार पंधराची गाडी डिझेल इंजिनमध्ये.
डिझेल दोन हजार पंधरा.
या गाडीमध्ये पण तुम्हाला वीसच्या वरच मायलेज मिळतं.
आता आहे B R V, Honda B R V, अरे sorry, Honda W R V.
Honda W R V W R V आहे, ते पण व्ही एक्समध्ये top line variant with sunroof.
Very good sir.
अशीच आपल्याकडे सनरूफवाली दोन गाड्या आहे, एक होंडा सिटी आहे, एक डब्ल्यू आर व्ही आहे.
ओके. अच्छा.
होंडा सिटी आपल्याकडे आहे ती दोन हजार पंधराच्या मॉडेल आहे. तिची पण जी प्राइस रेंज आहे चार लाख सत्तर हजार रुपये आहे.
हम्म. ही
ही गाडी आपली जी आहे six lakh twenty five thousand expected आहे. फाय नाईन्टी फायला आपण ही फायनल क्लोज करून देऊन टाकू. टू थाउजंड सेवन्टीनची आहे, सेवन्टीन ऑगस्टची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, Honda W R V V X manual with sunroof,
चला, पाच लाख एक पंच्याण्णव हजारात देतोय आपण. पाच लाख पंच्याण्णव हजारात टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे. होंडा डब्ल्यू आर व्ही दोन हजार सतराची गाडी आणि सनरूफ आहे गाडीमध्ये.
सेवन्टीनची.
चला, मारुती स्विफ्ट आहे सर आणि ती सुद्धा नवीन शेपमध्ये आहे. खूप डिमांडमध्ये गाडी आहे सर.
खूप डिमांडमध्ये आपल्याकडे दोन दोन गाड्या आज आपण आलो आहे.
हा सर,
आपल्या मराठी ऑटोटेक चॅनलमध्ये लास्ट कमेंट्समध्ये बरंच होता की आम्हाला नवीन शेपचा तुकडा द्या, तर आज आपण चार पाच आणलाय तुमच्यासाठी.
बरोबर. Yes sir,
व्ह्युअर्सला काय कुठे कोणाची मिस झाली असेल, काय गाडी नाही घेतली असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि गाडी आपली घेऊन जावा.
बरोबर सर.
दोन हजार एकोणीस डिसेंबरची गाडी आहे, petrol V X I plus with alloy व्हील्सवाली गाडी आहे.
अच्छा,
ही पण गाडी आपल्या व्ह्युअरसाठी four lakh ninety nine thousand rupees
चला, चार लाख नव्याण्णव हजारात नवीन शेपमध्ये स्विफ्ट देतोय आपण. दोन हजार एकोणीसची गाडी, V X I plus petrol मॅन्युअलमध्ये गाडी होती.
एकोणीसची. हां,
आता पुन्हा एकदा नवीन शेपमध्ये वॅगनार.
नवीन शेपमध्ये वॅगनार दोन हजार वीसची, ही पण राहणार company fitting C N G.
अच्छा, Yes sir.
हिची पण जी प्राइस आहे, रेंज आहे ती पाच लाख रुपये, four lakh ninety nine thousand रुपीजला आपण ही पण गाडी देऊन टाकू.
चला, ही पण गाडी चार लाख नव्याण्णव हजारात वीसची वॅगनार देतोय. सीएनजी मध्ये गाडी आहे. आता येऊया आपण हुंडाई एक्सेंट कडे सर.
हुंडाई एक्सेंट आहे, ही पण आहे ऑटोमॅटिकमध्ये. बऱ्याच लोकांची डिमांड असते की आपल्याला लोकल सिटीला वापरायला ऑटोमॅटिक पाहिजे, तर ऑटोमॅटिकमध्ये आज आपण आणली आहे हुंडाईची एक्सेंट.
अच्छा, ऑटोमॅटिक आहे. अच्छा,
ही पण आहे दोन हजार पंधराची S X option button स्टार्टवाली गाडी आहे.
ओके, Yes sir.
हिची पण जी प्राइस रेंज आपण आज घेऊन आलो आहे फक्त आणि फक्त चार लाख रुपयाच्या रेंजमध्ये आपण क्लोज करून देऊ.
चला, ही गाडी चार लाखात देतोय. दोन हजार पंधराची गाडी आहे,
पंधराची auto top line S X option.
Automatic आहे आणि टॉप मॉडेलमध्ये गाडी असणार आहे ती. I twenty sir.
I twenty दोन हजार बारा पेट्रोल मॅग्ना ऑप्शन दोन लाख पासष्ट हजार रुपये.
हम्म चला, दोन लाख पासष्ट हजारात दोन हजार बाराची गाडी I twenty. Honda Amaze, Honda Jazz Jazz
Honda Jazz, Honda जॅझमध्ये आपल्याकडे आज दोन गाड्या आली आहे. एक ही पहिली गाडी आहे दोन हजार एकोणीसची, एकोणावीसची गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये आहे, पांढरा कलरमध्ये.
हा, अच्छा,
ही गाडीची पण आपली जी आज क्लोजिंग प्राइस आपण घेऊन आलो आपल्या व्ह्युअरसाठी फक्त आणि फक्त पाच लाख रुपये,
चला, फक्त पाच लाखात देतोय होंडा जॅझ. ही पण टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे. अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही तुम्हाला मिळेल. ही दोन हजार
दोन हजार एकोणावीस.
एकोणीसची गाडी होती नवीन वाली म्हणजे.
हम्म.
आता येऊया सर स्विफ्ट डिझायरकडे, नवीन शेप.
आता समजा एकोणावीसची कोणाला नाही पाहिजे असेल तर आपल्याकडे याच्यामध्ये सेम दोन हजार पंधराची मॅन्युअल गाडी पण आहे, ती पण आपल्याला थ्री सेव्हन्टीच्या रेंजमध्ये बसून जाईल.
अच्छा, ओके, म्हणजे ती गाडी सुद्धा असणार आहे. आता येऊया स्विफ्ट डिझायरकडे सर, नवीन शेप.
हम्म. दोन हजार वीस petrol V X I plus top line सहा लाख रुपयाच्या रेंजमध्ये.
ओके, अच्छा, top, okay. चला, फक्त सहा लाखात देतोय. दोन हजार वीसची Swift Dzire V X I मध्ये गाडी असणार आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये. आता शेवटची गाडी एक लक्झरी सर,
लक्झरी लाईनमध्ये आपल्याकडे आज आली आहे सी आर डी I डिझेलमध्ये Mercedes E two fifty C D I
okay. E सु diesel automatic सनरूफमध्ये.
diesel automatic with sunroof.
Very good sir.
Price range आहे ऑन काउंटर सव्वा तेरा लाख रुपये. आपला व्ह्युअरसाठी प्राइस रेंज एकदम फायनल क्लोजिंग असणार आहे बारा लाख साठ हजार रुपये.
चला, फक्त बारा लाख साठ हजारात तुम्ही मर्सिडीजचं स्वप्न पूर्ण करू शकता. डिझेल ऑटोमॅटिक सनरूफमध्ये गाडी ई टू फिफ्टी.
त्याच्यामध्ये पण फक्त लोन अमाऊंट तुम्हाला म्हणजे दोन लाख रुपयाच्या आसपास डाऊन पेमेंट आहे, बाकी आपण लोन पण करून देऊ.
बाकी तुम्हाला लोन करून तुम्हाला इथे ही गाडी तुम्ही डिलिव्हर करू शकता. ही दोन हजार
तेराची.
तेराची गाडी होती मित्रांनो, मर्सिडीज ई टू फिफ्टी. तर मित्रांनो, हा सर्व स्टॉक तुम्हाला पाहायला मिळतो ट्रेंड्स कार वाशी नवी मुंबईमध्ये. तर सर, एकदा आपल्या ऑडियन्सला ॲड्रेस बद्दल माहिती द्या.
आपली ॲड्रेस जी आहे ती लोकेटेड आहे जयदीप पण वाशी नवी मुंबईला, वाशी स्टेशन जवळ, स्टेशनपासून आपला पाच डि पाच मिनिटाच्या डिस्टन्सवर आपण आहोत.
बरोबर.
वाशी फॅन्टासिया बिझनेस पार्कच्या बेसमेंट पार्किंगला आपण लोकेटेड आहोत.
Yes sir.
असं होऊ शकतं की आपण जे शूट केलं आहे ते तुम्हाला काय क्लॅरिटी नाही भेटली असेल समजा, तर आपला कॉन्टॅक्ट नंबर जे खाली चालतात त्या दोन्ही नंबरला तुम्ही कॉल करून आपला जे डिटेल्स जे आहे ते गाडी संदर्भातली ते आपला मागून घेऊ शकतात कॅटलॉग.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्ही बघा. मी तर सांगणार तुम्ही पर्सनली व्हिजिट करा, गाडी Try करा, टेस्ट करा आणि बाय करा.
Yes sir. बरोबर.
ओरिजिनल गाडी आहे, सील टू सील आहे, वेल मेंटेन आणि जेन्युन किलोमीटर आहे जयदीप भाऊ.
आणि सर्व गाड्या ह्या सर्टिफाईड असणार आहेत मित्रांनो आणि गाडी एकदम वेल मेंटेन ठेवलेली आहे, एक स्क्रॅच पण नाही आहे कोणत्या गाडीमध्ये. तर अशा गाडी मित्रांनो कुठेही मार्केटमध्ये सोडून शोधून पण सापडणार नाही. तर नक्की व्हिजिट करा ट्रेंड्स कार वाशी नवी मुंबईमध्ये. जसं सांगितलं सरांचा ॲड्रेस आणि इकडचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. कोणती गाडी आवडली तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि ते भेट द्यायला विसरू नका. तर मग सर, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
अ, पुढच्या व्हिडिओमध्ये सर आपण लवकरच भेट देऊया. अ, आपला वे- सर्व व्ह्युअर्सनी एवढा आपल्याला एवढा प्रेम दिला आधी पण असंच आपण अपेक्षा ठेवतो.
येस सर.
आपण नवीन नवीन व्हिडिओ प्रत्येक वेळी घेऊन येतो. तुम्ही आप- तुमचे प्रेमचे सर आम्हाला हेच तुमचा प्रेम अ, पाहिजे असतो नेहमी.
बस येस सर. बरोबर.
तर असाच आम्ही प्रयत्न करणार. तुमची मोटिवेशन आहे, तुम्ही आपले व्हिडिओज बघतात तर आपला पण मोटिवेशन असतो की आपण नवीन व्हिडिओ नवीन स्टॉक तुमच्यासोबत नेहमी घेऊन यावं. तर आपल्या व्हिडिओला जयदीप भाऊचा मराठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा साहेब.
एक्झॅक्टली.
Till then bye bye, take care, Jai Hind, Jai Maharashtra.
Jai Maharashtra.